खरं तर बजेटवर डायरेक्टली आपण यायच्या अगोदर एक पूर्वपीठिका अशी आहे की जागतिक पातळीवरती जर तुम्ही विचार केला तर भारतीय अर्थव्यवस्था ही पहिल्या पाचपैकी म्हणजे टॉपच्या पाच अर्थव्यवस्थेपैकी एक अर्थव्यवस्था आहे. आता साधारणतः 3.75 ट्रिलियनची इकॉनॉमी आपली आहे आणि ती अपेक्षित आहे की पुढच्या 2 वर्षात ती 5 ट्रिलियन इकॉनॉमी होईल आणि त्याच्यानंतर 2030मध्ये ती 7 ट्रिलियन इकॉनॉमी होईल. त्यामुळे आपण एक पहिल्या तीन मोठ्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण राहणार आहोत. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जागतिक अर्थव्यवस्था ही 2-2.5% 3 टक्क्यापर्यंत वाढण्यासाठी स्ट्रगल करते, तिथे भारतीय अर्थव्यवस्था 6 टक्क्यापेक्षा वर सहजतेने वाढते आणि आता जे अंदाज व्यक्त केले गेले ते 7 टक्क्यापेक्षा वरती आहेत. आता हे सगळं चालू असताना काही आपल्याला अंतर्गत चॅलेंजेस पण आहेत आणि ते चॅलेंजेस काय आहेत आणि त्याच्या आधारावरती बजेट कसं आपल्याला पेश होईल याच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मला वाटतं जास्त बोलणं संयुक्तिक असेल. त्यामध्ये आता महत्त्वाचा मुद्दा येतो की महागाई हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मागील काही वर्षापासून हवामान बदलामुळे जे काही कृषी उत्पादन आहे ते कृषी उत्पादन घटलेलं आहे काही प्रमाणात आणि यावर्षी तर मात्र जे काही रबी हंगाम आहे हा रबी हंगाम बऱ्यापैकी अफेक्टेड आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर महागाईची जी काही भीती व्यक्त होते ती एक सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज असणार आहे. कारण आतापर्यंत सगळे अर्थसंकल्प हे तुटीचे अर्थसंकल्प आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुटीचे अर्थसंकल्प हे महागाईला अजून भरच घालतात आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं अर्थसंकल्पीय तूट आणि वित्तीय तूट आणि ह्याच्यावरती गव्हर्नमेंट कसं काम करते आणि नेमकं कोणते टार्गेट्स ठेवतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेरोजगारी. ज्या प्रमाणात आपली अर्थव्यवस्था वाढते त्या प्रमाणात रोजगार वाढतोय का आणि जर तो वाढत नसेल तर त्या दृष्टीने गव्हर्नमेंट काय प्रयत्न करते. मागील काही वर्षात गव्हर्नमेंटनी बरेच प्रयत्न केलेत, त्यामध्ये मग इंडस्ट्रीचं विशेषतः मॅन्युफॅक्चरिंगला बढावा देण्याच्या दृष्टीने सुद्धा त्यांनी प्रयत्न केले. ते PLI सारख्या मोठ्या स्कीम्स त्यांनी लॉन्च केल्यात आणि तसे प्रयत्न चालू आहेत. तर मला असं वाटतं ती जी बेरोजगारीचा दर आहे तो 8 टक्क्याच्या आसपास आहे. महागाईचा दर जो आहे 4 ते 5 टक्क्याच्या मध्ये आहे आणि हे महत्त्वाचे चॅलेंज घेऊन हे बजेट मांडलं जाणार आहे. सगळ्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काही करदाते आहेत, बेसिकली टॅक्स पेयर्स आहेत, टॅक्स पेयरच्या सुद्धा बऱ्याच अपेक्षा असणार आहेत. कारण आतापर्यंत मागील बजेट्समध्ये कुठल्याही टॅक्स पेयरला कुठलाही रिलीफ तसा भरावा तसा मिळालेला नाही आहे. त्यामुळे ॲज अ टॅक्स पेयर मला सुद्धा ह्या बजेटकडनं काही अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं या बजेटमध्ये कदाचित त्या पूर्ण होणार नाहीत. कारण असं आहे की हे काही पूर्ण बजेट नाही आहे, हे इंटरिम बजेट आहे आणि इंटरिम बजेट असल्यामुळे पूर्ण बजेटची अपेक्षा ही जुलैवर शिफ्ट होते आणि हे इंटरिम बजेटमध्ये काय महत्त्वाच्या अनाऊन्समेंट होतील का याच्यावर मी थोडा साशंक आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचं राहिलं आहे, मोदी सरकारच्या काळामध्ये महिलांवरती जास्त फोकस करण्यात आला, नारी शक्तीवरती फोकस करण्यात आला. मात्र GDPमध्ये महिलांचं योगदान पाहिलं तर 17% आहे. यावरती IMFने देखील रिपोर्ट दिलेला आहे. त्यामुळे महिलांसाठी काही विशेष योजना काही सरकार घोषित करू शकतं का, टॅक्समध्ये असो किंवा कामगारांसाठी असो?
अगदी बरोबर प्रश्न. खरं तर तुम्ही जर मागील काही घडामोडींचा अभ्यास केला, जसं 26 जानेवारीला झालेलं संचलन जर तुम्ही बघितलं तर महिला केंद्रीय होतं आणि मागच्या बजेटमध्ये सुद्धा महिलांसाठी विशेष योजना करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ओव्हरऑल सरकारचा भर हा महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाकडे दिसतोय. तर त्या दृष्टीने मला असं वाटतं जसं त्यांचं फायनान्शियल इकॉनॉमिक कॉन्ट्रीब्युशन इकॉनॉमीमध्ये तसं कमी आहे आणि ते वाढवण्याच्या दृष्टीने निश्चित गव्हर्नमेंटकडनं प्रयत्न होतील. आणि त्याला दुसरा एक अजून डायमेन्शन आहे, तो म्हणजे आता हे जे बजेट आहे तसं ते इलेक्शन बजेट म्हणता येईल याला आणि त्या दृष्टीने सुद्धा महिला, इवन बेरोजगार आणि शेतकरी हे सगळे त्यांचे महत्त्वाचे विषय असू शकतील ह्या बजेटमध्ये. त्यामुळे या तीन घटकांवरती तर नक्कीच हे सगळं केंद्रित असणार आहे असं मला वाटतं.
ॲग्रिकल्चर पॉलिसीमध्ये काही बदल अपेक्षित आहेत का? कारण सुरुवातीला 6,000 रुपये सरकारकडनं अनुदान शेतकऱ्यांना दिलं जात आहे, अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. मात्र कांदा असो, कपास उत्पादन असो किंवा सोयाबीनच्या दरामध्ये जी घटलेली किंमत घटलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. यावरती उतारा म्हणून मोदी सरकार काही नवीन घोषणा करू शकतं का?
निश्चित मला असं वाटतं, जसं मी बोललो की महागाईचा हा दुधारी प्रश्न आहे. एका बाजूला ग्राहक संकटात आहे तर दुसऱ्या बाजूला शेतकरी संकटात आहेत. आता ग्राहकाचं संकट बऱ्यापैकी सरकार कमी करत आहे, महागाई कमी करण्याच्या दृष्टीने बरेच RBI पासून सगळे प्रयत्न करतायत, पण शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने जसं 6,000 रुपये वर्षाला दिले जातात, ते 6,000 रुपये मला असं वाटतं अपुरे आहेत, कारण शेतकऱ्याचा जो उत्पादन खर्च आहे तो खूप जास्त आहे आणि तो उत्पादन खर्च विचारात घेता कदाचित या गव्हर्नमेंटकडनं काही नवीन अनाऊन्समेंट केल्या जाऊ शकतात आणि नवीन तरतुदी जर शेतकऱ्याच्या दृष्टीने केल्या तर मला वाटतं ते भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणि विशेषतः ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने खूप मोठी उभारी देईल. कारण आजही 50%च्या वरची जी मागणी आहे ग्रामीण भागाकडनं येते आणि ती रुरल डिमांड जी म्हणतो आपण, ती रुरल डिमांड जर तुम्हाला वाढवायची असेल तर डेफिनेटली ॲग्रिकल्चर हा त्याचा केंद्रबिंदू आहे, त्याचा कणा आहे आणि ती अर्थव्यवस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न होताना दिसत आहेत. आणि मला असं वाटतं या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी भरीव काहीतरी अनाऊन्समेंट व्हाव्यात अशी माझी अपेक्षा आहे.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.